नमस्कार, Amu'sCornerMarathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय बटर पालक पनीर आणि तेही सोप्या पद्धतीने कशी करायची बघूयात आपण. इथे पालक स्वच्छ करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेला आहे. तर आपण याला पहिल्यांदा उकळत्या पाण्यामध्ये 1-2 मिनिटासाठी शिजवून घेऊया. म्हणजे एकदम जास्त शिजवायचा नाही आहे, तर आपल्याला फक्त गरम पाण्यात 2 मिनिटासाठी बुडवून काढायचं आहे. तर असं उकळत्या पाण्यात सगळा पालक घालून घ्या आणि नंतर त्याला खालीवर हलवा. एका मिनटाभरातच त्याची पाने अगदी मऊसर असे व्हायला लागतात. अजून एखादा मिनिट ठेवून आपण गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून झाला की एकीकडे मी पातेल्यात एकदम थंड पाणी घेतलेलं आहे फ्रीजमधलं, किंवा तुम्ही बर्फ घातलेलं पाणीसुद्धा वापरू शकता. एकदम थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण उकळवलेला जो पालक होता तो गॅस बंद करून हा काढून घ्यायचा. थोडा थोडा करून आपण ह्या थंड पाण्यात घालून घेणार आहोत. मी गॅस बंद केलेला आहे आणि यातून पालक उचलून पाणी निथळून द्यायचं आहे थोडंसं आणि थंड घेतलेल्या पाण्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर असं केल्याने काय होईल, आपली पालक प्युरी जी आहे ती अगदी हिरवीगार आणि मस्त राहतो. कलर पालकचा असा उतरत नाही, म्हणजे डीम पडत नाही किंवा काळा पडत नाही, अगदी हिरवागार असा कलर राहतो. हे बघा, गार पाण्यात घातल्यामुळे एकदम असं छान थंड झाले की मी हाताने त्याला पिळून घेऊ शकते. तर थोडंसंच अगदी हलक्या हाताने पिळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्याची प्युरी करताना थोडीशी पाण्याची गरज लागणारच आहे. मग हे सगळं आपण व्यवस्थित भांड्यातून काढून पिळून घेऊया आणि नंतर आपण ह्याची मिक्सरला लावून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे सगळं काढून झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने मऊसूत अगदी बारीक अशी पेस्ट बघताय, कलर दुसऱ्या कोणत्याही हिरव्या कलरची ॲड करण्याची गरज नाही, एवढा हिरवागार कलर आलेला आहे आणि बारीक पेस्ट झालेली आहे. आणि आपण इकडे कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे, छोटा चमचा, आणि 2-3 चमचे बटर घालूयात आपण.
अगदी घराच्याच साहित्यात, मोजक्याच साहित्यात, साध्यासुध्या पद्धतीने अगदी खमंग आणि चटकदार अशी मस्त रेसिपी होती ही. आता इथे 2-3 चमचे आपण बटर घातलेलं आहे, तर एक अर्धा चमचा जिरे घालायचे आपण आणि चांगले भाजून घ्यायचे. आणि इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या छोट्या कापून घेतलेल्या आहेत मी, तुम्ही ठेचूनही घालू शकता. तर हे थोडंसं लालसर लसूण होईपर्यंतच भाजायचे आपण, जास्त करपवायचा नाही आहे लसूण. भाजून झाला की आपण याच्यामध्ये थोडासा कांदा, म्हणजे मीडियम साईजचा कांदा, मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आणि त्यामध्ये भाजून घ्यायचा. गुलाबी होईपर्यंत भाजला की आपण त्याच्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण यांची पेस्ट टाकणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की परत लसूण का वापरला, तर लसणाने ह्या <coughs> वाटलेल्या चव अगदी छान उतरते पालकमध्ये.
थोडं तर बघ किती एवढे जास्त बारीक नको करू, मला दाखव.
तर इथे जवळपास माझा कांदा गुलाबी भाजलेला आहे,
आत्ताच धु ना.
कांदा करपू द्यायचा नाही आपल्याला. आणि इथं आपण पेस्ट घालून घेऊया, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. 1-2 चमचे मी पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. म्हणजे ही मिरची, आलं, लसणाची पेस्ट जी आहे ती तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता. हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा जो उग्रपणा आहे तो निघून जाईल.
अजून त्याच्यात थोडे अर्धे कर, आडवे. हां.
छान परतवून घ्यायचं आहे. खमंग असा वास सुटलेला आहे. तर आपल्या घरच्याच साहित्यात कुठलीही जास्त कुठले मसाले न वापरता अगदी पालकची टेस्टसुद्धा ह्या भाजीमध्ये तशीच राहते आणि पनीरचीसुद्धा आपल्याला टेस्ट अगदी अप्रतिम येते. तर इथे हे मसाले भाजून झाल्यानंतर ठराविक प्रमाणात आपण पालकची प्युरी जी केलेली होती ती घालून मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मी थोडंसं मिक्सरमध्ये राहिलेलं जे वाटण राहिलेलं म्हणजे पालकची प्युरी राहिलेली ती पाणी घालून विसळून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि अजून थोडंसं लाल तिखट यामध्ये मिक्स करून व्यवस्थित परतवून घेते. हे बघा, अजून हे मिक्सरला थोडंसं प्युरी होते तर तीही सुद्धा मी व्यवस्थित विसळून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
हा.
तर तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी ठेवू शकता. तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवू शकता किंवा मी असं सरसरीत बनवली आहे तशीही बनवू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. मीठ घालून झालं की आपण ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकलेलं आहे. आता क्रीम नसेल तर दुधाची आपली ताजी साय जी असते ती थोडी चमच्याने फेटून घ्यायची आणि त्यामध्ये मिक्स करायची. पण फेटताना एक लक्षात ठेवायचं, साई फेटली चांगली गेली पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे क्रीम घातल्यानंतर सुद्धा ह्याचा कलर अगदी सुंदर येतो. आणि नंतर लास्टला आपण इथे कच्चेच पनीरचे तुकडे मी करून घेतलेले आहेत ते घालते. तर कच्चा पनीर ह्याच्यासाठी ठेवला की मला कच्च्या पनीरचीच टेस्ट आवडते. जर तुम्हाला भाजून तळून घेऊन वगैरे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. हे व्यवस्थित हलक्या हाताने अगदी मिक्स करून घ्यायचं आपण, कारण पनीर कच्चं आहे. भाजलेलं असेल तर थोडा वेळ चालतं, म्हणजे थोडं फास्ट फिरवलं तरी, पण कच्चं पनीर आहे. पण असंही तुम्ही एकदा करून बघा आणि तळूनसुद्धा बघा, कारण ह्या कच्च्या पनीरमध्ये जी टेस्ट उतरते ती पनीरची अशी टेस्ट वेगळी लागते आणि पालकची टेस्टसुद्धा अगदी अप्रतिम लागते. एक 5 मिनटं झाकण ठेवून मी पनीरमध्ये ते जे चव आहे ती उतरूपर्यंत 5 मिनटं झाकून ठेवलेलं. तर अशा प्रकारे आपल्याला पालक पनीर साध्या सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीनं ओरिजिनल चवमध्ये अगदी चव ह्याची खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. <coughs> तरी आपलं पालक पनीर रेडी झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर कलर आलेला आहे आणि मी सर्व केलेलं आहे एका वाटीमध्ये. आणि वरून मी थोडंसं अजून एक चमचाभर क्रीम टाकते आणि एक चमचाभर बटरसुद्धा टाकते.
तर ही बघा, अशी डिश तुम्ही नक्की बनवून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि केलं असेल सबस्क्राईब तर धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि आपण नंतर अशाच रेसिपीसह साध्या सोप्या पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.